बा देवा महाराजा, बारा गावाच्या बारा वेशीच्या बारा बावडीच्या देवा, ह्या गणेशोत्सवाचा सण जे आम्ही सगळे मिळून साजरे करत आहोत, त्यांचा तू नेहमी सांभाळ कर, त्यांना नेहमी सुखी समाधानी ठेव आणि जी काय इडापिडा असेल ती दूर कर रे महाराजा. असा देवाकडे गाराणा घालून आम्ही ह्या वर्षी कोकणात गणेशोत्सव कशा प्रकारे साजरा करतात हे बघण्यासाठी तुम्हा सर्वांना कोकणातील kelshi या गावी घेऊन आलेलो आहोत. नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं kelshi ह्या एका सुंदर टुमदार कोकणी गावी स्वागत आहे. आपलं ह्या वेळेस केळशीतल्या भटकंतीचा मेन उद्दिष्ट कोकणातील गणपती उत्सव हा कशा पद्धतीने साजरा करता हे तुमच्या सर्व प्रेक्षकांना दाखवण्यासाठी मी केळशीला आलेलो आहे. आणि मी माझ्या ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला केळशीतला पारंपरिक गणेश उत्सव हा कशा पद्धतीने साजरा करता, इथल्या काही चालीरीती कशा असतात, इथे आरती, इथले भजन, रात्रीचं जागरण, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला माझ्या ह्या आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तुम्हाला पण ते नक्कीच सगळ्यांना आवडेल. आणि केळशीबद्दल सांगायचं म्हटलं तर kelshi हे भारजा नदीच्या किनारी वसलेलं एक छोटं गाव आहे आणि इथे पारंपरिक गणेश उत्सव फार चांगल्या पद्धतीने साजरा केला जातो. चला तर मग मित्रांनो, आपण आता kelshi गावात गणेशोत्सवानिमित्त केलेली ही भटकंती चालू करूया. पहिल्या दिवशी कोकण रेल्वेने प्रवास करून आम्ही पोहोचलो खेड ह्या खेडवरून kelshi ह्या गावाचा आमचा प्रवास बाय रोड होणार होता. खेड नंतर आम्हाला दापोली, नंतर मुरुड, आंजिर्ले, आडे ही गावे लागून थोड्या वेळाने आम्ही kelshi ह्या गावी पोहोचलो. केळशीमध्ये आमचा मुक्काम बाजारपेठेपासून जवळ असलेल्या अत्यंत सुंदर अशा भारजा इन ह्या होमस्टेमध्ये होता. सभोवताली नारळाची झाडे आणि त्यामध्ये असलेलं हे एक सुंदर स्वच्छ असं होमस्टे. रात्रभर प्रवास झाल्यानंतर प्रचंड भूक लागली होती आणि गेलो तर काय, इथं केळीच्या पानावर सात्विक व्हेज जेवण. प्रचंड भूक लागली आणि मस्त ताव मारला ह्या जेवणावर. दुपारी पोटभर जेवण झाल्यानंतर आराम करायचा मोह काय आवरला नाही, त्यामुळे जरा दुपारी आराम करून नंतर आम्ही गावातील गणपती दर्शनासाठी निघालो. कोकणात तसे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे फार कमी, परंतु प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पा विराजमान झालेले असतात. अत्यंत सुंदर आरास, मनोभावे केलेली पूजा आणि प्रत्येकाच्या घरी असलेल्या मातीच्या मूर्ती, पी ओ पीच्या मूर्ती जरा कमी असतात, पण मातीच्या मूर्ती प्रत्येकाच्या घरी असतात. आम्ही ओळखीच्या दोन तीन लोकांच्या घरी जाऊन गणपती बाप्पांचे दर्शन घेतले, स्थानिक लोकांशी गणपती उत्सवाबद्दल गप्पा मारल्या आणि नंतर अमित भाऊंच्या ओळखीचे असलेले काही मित्रमंडळी यांच्याकडे संध्याकाळी गणपती बाप्पांच्या आरतीला जायचे नियोजन केले. मला इथे एक गोष्ट तुम्हाला प्रामुख्याने सांगावीशी वाटते. कोकणात तुमची कोणाशी ओळख असो या नसो, पण प्रत्येकजण तुम्हाला घरी गणपती बाप्पाच्या दर्शनाला या हे आमंत्रण नक्कीच देतो. संध्याकाळी अमित भाऊंच्या मित्राच्या घरी आरतीला गेलो. आरती झाल्यानंतर अमित भाऊंचे मित्र साईराज यांच्या घरी जेवणाचे अत्यंत आग्रहाचे आमंत्रण होते. येथे गेल्यानंतर आम्हाला केळीच्या पानावर अस्सल कोकणी पदार्थ अत्यंत प्रेमाने आणि आग्रहाने आदरातिथ्य करून वाढले. साईराजच्या घरी केलेला हा पाहुणचार बघून खरंच मला कोकणी माणसाच्या प्रेमाची प्रचिती पुन्हा एकदा आली. साईराजच्या घरून प्रेमाची शिदोरी मिळाल्यानंतर आता पुढे वेळ होती ती रात्री लेडीज कंपनीच्या मंगळागौर गाणी आणि खेळाची. त्यासाठी आम्ही जवळच असलेल्या एका काकूंच्या घरी पोहोचलो.
रे बाबा, आई मी येऊ का? नको रे बाबा, देवळाच्या पाठीमागे बसलाय बुवा, खाईल तुला, चालेल तुला, चालेल मला. आई मी जाईन, बाजारात जाईन, फळे खाईन, त्याची साल देईन तुला, चालेल तुला, चालेल मला. आई मी येऊ का? नको रे बाबा, आई मी येऊ का?
दिवसभरातील सर्व कामं आवरून ह्या सर्व मायमाऊली मंगळागौरच्या ह्या गाणी आणि खेळांमध्ये मनमोकळ्या होऊन सहभाग घेत होत्या.
तो श्री गणनाथ रे गणेशा वंदन भावे करू. नमितो मासा सुसु बाई गुजरणी बाजार पंधरा मोत्या.
दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून सकाळी फक्त न फक्त निसर्गाचा आवाज आणि पक्ष्यांचे किलबिलाट ऐकत बाल्कनीमध्ये बराच वेळ बसलो. कधी कधी शांत बसून निसर्गाबरोबर वेळ घालवणे हे सुद्धा फार महत्त्वाचे असते, हे केळशीमध्ये आल्यानंतर परत एकदा प्रकर्षाने जाणवले. सकाळी चहा घेताना अमित भाऊंशी गप्पा मारल्यानंतर कळाले की आज संध्याकाळी गौरी आगमन सोहळा आणि त्याच्यानंतर अजून एका ठिकाणी आपल्याला एक वेगळी अशी महाआरती अटेंड करायला जायची आहे. दिवसभराचे प्लॅनिंग झाल्यानंतर आता वेळ झाली मस्तपैकी गरमागरम नाश्ता करायची. मग काय, थोड्याच वेळात गरमागरम पोह्यांवर ताव मारून पुढच्या कार्यक्रमासाठी निघालो.
सकाळचा नाश्ता आटोपल्यानंतर आम्ही आता kelshi गावात एक भटकंती करायचा कार्यक्रम आखला. भटकंती दरम्यान सर्वप्रथम आम्ही kelshi गावामध्ये असलेल्या बाजारपेठेमध्ये निघालो. रस्त्याच्या दोन्ही बाजूला ही छोटी बाजारपेठ आणि ह्या रस्त्यातनं आपण पुढे गेलो की केळशीचा एस टी स्टँड किंवा बस स्टॉप हा लागतो. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे थोडे आभाळ आले होते आणि थोड्याच वेळापूर्वी सकाळी पाऊस पडून गेला होता, त्यामुळे सगळीकडे एक आल्हाददायक वातावरण निर्माण झाले होते. पुढे गेल्यानंतर माझ्याबरोबरच्या बाकीच्या लोकांना मी kelshi गावामध्ये असलेला हा पोस्ट ऑफिस, kelshi गावाचे पोस्ट ऑफिस दाखवले. गावातील भटकंतीच्या दरम्यान बापूआळीकडे जाताना मला वाटेमध्ये एका घराच्या बाजूला असलेल्या विहिरीमध्ये मुलं विहिरीमध्ये मुक्त संचार करताना दिसले. पाण्यामध्ये खेळत असताना त्यांचा हा आनंद बघून एक पाच मिनिटं इथे थांबायचे ठरवले. शहरातील मोठमोठ्या स्विमिंग टँकमध्ये पोहण्याची मजा आणि गावाकडील विहिरीमध्ये पोहण्याची मजा काही वेगळीच असते. ही मजा फक्त ज्यांनी विहिरीमध्ये पोहून ही मजा घेतलेली आहे त्याच लोकांना कळेल. परंतु खरंच गावाकडे असा निवांत मोकळेपणा आणि कोकणातील हे सृष्टी सौंदर्य बघून मला पण एकदा ह्या पाण्यामध्ये विहिरीमध्ये उडी मारून पोहण्याचा मोह झाला होता. परंतु पुढील नियोजन ठरल्यामुळे मी काठावर बसून ह्या चिमुकल्याचा हा पाण्यात पोहण्याचा आनंद काही काळ माझ्या कॅमेऱ्यामध्ये टिपला. केळशीतील भटकंतीच्या दरम्यान मला परत एकदा ही गोष्ट प्रकर्षाने जाणवली की आपण म्हणतो स्वर्ग स्वर्ग, तो धर्तीवरील हाच स्वर्ग खरंच कोकणातच आहे. आणि त्यात तुम्ही जर पावसाळ्यात कोकणात गेला तर पावसाळ्यातील सृष्टी सौंदर्य तुम्ही नुसते निहाळत राहता. एवढी ह्या भागाला देवाने सृष्टी सौंदर्याचं वरदान दिलेलं आहे. दुपारी महालक्ष्मी मंदिराच्या मागे नव्याने तयार होत असलेल्या ह्या तलावाकडे गेलो. इथं थोड्या वेळ बसून इथली शांतता अनुभवली. ह्या तलावाच्या आजूबाजूला बरीच झाडी असल्यामुळे इथं पक्ष्यांचा किलबिलाट ह्या शांततेमध्ये एक वेगळ्याच प्रकारचं संगीत तयार करत होता. दुपारी जेवण झाल्यानंतर थोडा आराम करून चार वाजेच्या आसपास गावाजवळ असलेल्या पानवठ्याजवळ गौरी आगमन सोहळा होता. आगमन सोहळा म्हणजे तेरडा वनस्पतीला लक्ष्मी स्वरूप मानून त्याची पूजा पारंपरिक पद्धतीने करून नंतर पानवठ्याच्या ठिकाणाहून हे तेरड्याची वनस्पती प्रत्येकाच्या घरी जाऊन त्याची पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चा करून स्थापना करायची.
गावातील सर्व महिला मंडळ ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असतात. घरी तेरडा वनस्पतीला लक्ष्मी स्वरूप मानून घेऊन जात असताना त्याची मिरवणूक काढायची आणि त्या मिरवणुकीमध्ये हौशी कलाकार नाचत गाजत आपल्या गौरीला, आपल्या गौराईला घरी घेऊन जात असतात. हाच असतो kelshi गावातील हा आगळा वेगळा गौरी आगमन सोहळा. गौरी आगमन सोहळा बघितल्यानंतर संध्याकाळी आता स्थानिक ग्रामस्थांच्या घरी जाऊन येथील पारंपरिक पद्धतीने बाप्पाची होत असलेली आरती करायची वेळ होती. आम्ही ह्या सगळ्या आरत्यांना जाऊन येथील हा भक्तिमय वातावरणातील हा आनंद घेतला.
रात्री जेवण झाल्यानंतर अमित भाऊ आम्हाला एका गणपती बाप्पाच्या इथे महाआरतीला घेऊन आले. महाआरती म्हणजे साधारणतः एक ते सव्वा तास होत असलेली गणपतीची बाप्पांची आरती वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या आरत्या तल्लीन होऊन करायची पद्धत. महाआरती बरोबरच आम्ही येथे बघितली महा अगरबत्ती. साधारणतः साडेतीन चार फुटाची ही अगरबत्ती.
मंगल मूर्ती उंदीर मामा की जय. खाण्या पिण्याची
केळशी गावामध्ये गणेशोत्सवादरम्यान अजून एक अविस्मरणीय सोहळा म्हणजे गौरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी रात्री होत असलेला पलितेचा नाच. केळशी ह्या गावी होत असलेला हा पलितेचा नाच संपूर्ण भारतवर्षात आपल्याला फक्त आणि फक्त केळशी ह्या गावातच बघायला मिळतो. गणेशोत्सव दरम्यान गौरीचे आगमन झाल्यावर पेटते पलिते किंवा मशाली घेऊन नृत्य करायची पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा म्हणजे हा पलितेचा नाच. ह्या नृत्यात सर्वात पुढील व्यक्ती हातात मशाल घेऊन नाचते आणि बाकीच्या माणसांच्या हातात पेटते पलिते असतात. पलितेचा नाच हा कोकणातील एक अनोखी परंपरा गेल्या कित्येक वर्षानुवर्ष सांभाळून आहे. माहेरवाशीण गौराईला मानवंदना देण्यासाठी पेटलेला पलिता हाती घेऊन ढोलसनईच्या तालावर श्री कालभैरवाच्या साक्षीने रंगलेला हा सामूहिक पलितेचा नाच उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडतो. केळशी गावातील सर्व वाडीतील ग्रामस्थ पांढरा सदरा, धोतर, लेंगा आणि डोक्यावर पांढरी टोपी परिधान करून हातात धगधगत्या मशाली आणि पेटते पलिते घेऊन सनई ढोलकीच्या तालावर अतिशय लयबद्ध नाच करतात. केळशी गावातील सांस्कृतिक आणि पारंपरिक चालीरीतींनी नटलेला हा पलितेचा नाच केळशी गावातील कालभैरव मंदिराजवळ सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन अतिशय आनंदाने आणि एकजुटीने साजरा करतात. कोकणातील हा अनोखा पारंपरिक पलितेचा नाच बघण्यासाठी महाराष्ट्रभरातून भरपूरसे व्यक्ती केळशी ह्या गावात गणेशोत्सवादरम्यान गौरीपूजनाच्या वेळेस आवर्जून येतात. असा हा पलितेचा नयनरम्य नाच आणि हा सोहळा मी माझ्या कॅमेऱ्यामध्ये आणि मनामध्ये आयुष्यभरासाठी साठवून घेतला.
अशा प्रकारे मित्रांनो, मी माझ्या आयुष्यातील एक अविस्मरणीय अनुभव ह्या kelshi गावात येऊन अनुभवला. गणेशोत्सवाच्या दरम्यान सांस्कृतिक, पारंपरिक चालीरीती, वेगवेगळ्या पूजा, त्याच्यानंतर महाआरती, काही अनोख्या परंपरा, काही नाच. तर आपण सुद्धा सर्वांनी कोकणात कुठल्याही भागात गेले तरी गणेशोत्सवाच्या दरम्यान आपल्याला अतिशय सुंदर पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी बघता येतात आणि आपण सर्वांनी हा आनंद आयुष्यात एकदा तरी घ्यायला हवा. तुम्ही सुद्धा कोकणातील ह्या नंदनवनात kelshi ह्या गावी जरूर या. येवा, कोकण आपलाच असा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.